रायगडचा पालकमंत्री कोण यावरून सुरू झालेल्या Tatkare विरुद्ध Gogawale संघर्ष अजूनही शमलेला नाही. आता तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये रायगडमध्ये शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी असा सामना पाहायला मिळतोय. रायगडमधल्या महाडमध्ये आता एक जबरदस्त राडा झालाय आणि या सामन्याला आणखी धार आली आहे. तटकरेंनी आपल्याला मारण्यासाठी माणूस पाठवला होता असा गंभीर आरोप गोगावलेंच्या मुलानं केला. पाहुयात रायगडमध्ये हॉकी स्टिक आणि रिव्हॉल्व्हरचा महाडमधला हा मोठा राडा. रायगडमध्ये तुफान राडा, मारहाण, हॉकी स्टिक, रिव्हॉल्व्हर आणि फुटलेल्या काचा. Tatkare विरुद्ध Gogawale संघर्ष पुन्हा पेटला. रायगडमधल्या महाड नगर परिषद निवडणुकीत मतदान सुरू असताना झालेला हा जोरदार राडा. मतदान सुरू असताना बाहेर Gogawale विरुद्ध Tatkare समर्थकांमध्ये जोरदार हाणामारी झाली आहे. Tatkare समर्थक सुशांत जाबरे यांना Gogawale समर्थकांनी मारहाण केली आहे. लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. पोलीस मध्यस्थी करत होते, मात्र पोलिसांच्या तावडीतून सुशांत जाबरेला खेचून काढून गोगावलेंचे कार्यकर्ते मारहाण करत होते. सुशांत जाबरे यानं मंत्री भरत गोगावले यांचा मुलगा विकास गोगावले यांना रिव्हॉल्व्हर दाखवल्याचा आरोप केला जातोय. तसंच Tatkare समर्थकांच्या गाड्यांमध्ये देखील हॉकी स्टिकही सापडल्याचा Gogawale समर्थकांचा दावा आहे. याच मुद्द्यावरून दोन्ही गटात जोरदार झुंपली आणि गाड्यांच्या काचा फोडण्यात आल्या. कार्यकर्त्यांना पोलीस आवरत होते. अखेर पोलीस सुशांत जाबरेला घेऊन गेले. त्यानंतरही गोगावलेंचे समर्थक जाबरेला मारहाण करायला धावत होते. पोलिसांनी त्यांना कसंबसं आवरलं. ही रिव्हॉल्व्हर आपल्याला जीवे मारण्यासाठी आणली होती असा आरोप विकास गोगावले यांनी ती रिव्हॉल्व्हर दाखवत केलाय.
फॉर्च्युनर एक वाईट आहे, दोन कुठल्या गाड्या इनोव्हा आहेत वाटतं, त्यातनं काही हॉकी स्टिक, स्टंप आणि ही रिव्हॉल्वर माझ्यावरती जी उभारण्यात आली ती रिव्हॉल्वर विकास गोगावलेवरती कशासाठी उभारण्यात आली? ही आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय बाळासाहेबांचा एक मावळा म्हणून या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करतोय आणि काम करत असताना राज्याचे गृहमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांना मी विनंती करतोय की एखाद्या जर का मंत्र्याचाच मुलगा जर का सुरक्षित नसेल तर या महाराष्ट्रामध्ये बाकीची जनता जनार्दन काय सुरक्षित असेल ह्याचा आपण कुठंतरी या ठिकाणी.
या मारहाणीनंतर विकास गोगावले यांनी तटकरेंना जोरदार इशारा दिलाय.
खासदार सुनील तटकरेच्या दम आहे तर त्यांनी मर्दासारखं येऊन समोर लढावं. पाटणं हे असे बायल बगल बच्चे पाठवायचे नाही. त्याला माहिती नाही तटकरेला अजून की भरत शेठची अवलाद आहे.
महाडमध्ये शिंदेंची शिवसेना विरोधात अजित पवारांची राष्ट्रवादी असा सामना रंगलाय. सुशांत जाबरेंना मारण्याचा प्रयत्न केला असा आरोप अजित पवार गटानं केलाय.
तर आमचे जे काही पक्षाचे सहकारी आहेत सुशांत जाबरे याला चुकीच्या पद्धतीनं विळखा घालत 50 ते 60 जणांनी या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्याच्याबरोबर असणाऱ्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. इथे बाजूलाच जर का आपण पाहिलं तर त्या ठिकाणी त्याच्या सगळ्या गाड्या आहेत, त्यात देखील तिथे फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्याबरोबर असणाऱ्या बॉडीगार्डची जी आर्म्ड त्या ठिकाणी वेपन आहे, त्याचा जो रिव्हॉल्वर आहे ती सुद्धा हिसकावण्याचा प्रयत्न संबंधित इथले जे काही स्थानिक नेते आहेत त्यांच्या माध्यमातून झालेला आहे.
महाडमधल्या या राड्यानंतर आधीपासूनच सुरू असलेला Tatkare विरुद्ध Gogawale हा संघर्ष अजूनच चिघळला. भरत गोगावले यांचं मंत्रिपद अडचणीत आणण्याचं हे षडयंत्र असल्याचा आरोप शिंदे गटानं केलाय.
भरत शेठ गोगावलेंच्या बाबतीमध्ये निवडणुकीला जे जे काही घडलं ते सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं होतं. लोकसभेच्या निवडणुकीला प्रामाणिकपणानं शिवसेनेनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जीव ओतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम केलं, हे देखील समजून घेणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे महाडमधला जो राडा आपण म्हणतोय, जी हाणामारी झालेली आहे, त्याची भरतशेठ गोगावलेंची किंवा विकासची देखील बाजू ऐकून घेणं गरजेचं आहे. आज कुठेतरी हा प्रसंग झाल्यानंतर मंत्री म्हणून भरतशेठ गोगावलेंना अडचणीत आणावं आणि त्यांचे चिरंजीव विकासशेठ गोगावले यांना अडचणीत आणावं म्हणून हे षडयंत्र आहे का, याचा देखील चौकशी झाली पाहिजे.
राज्यात जिथे जिथे महायुतीमध्ये आमने सामने लढाई होईल तिथे मित्रपक्षावर टीका करू नका अशा सूचना मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केल्या होत्या. पण दोस्तीतल्या या कुस्त्यांमधले राडे पाहता महायुतीमध्ये पुढे काय घडणार याची उत्सुकता आहे. Prasad Patil, NDTV Marathi, Raigad.